अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं तुम्हा सगळ्यांना आरोग्य उत्तमाचं मिळू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही उद्या आलेली आहे. उद्या आहे बुधवार आणि बुधवारी आलेली जी संकष्टी चतुर्थी आहे तिला खूप असं अनन्य असं साधारण महत्त्व आहे. कारण त्या संकष्टी दिवशी तुम्ही ज्या काही सेवा, उपाय, तोडगे, उपवास, पूजा, गणपतीची आराधना जी काय कराल त्याचं फळ तुम्हाला लवकर आणि निश्चितच मिळतं. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं जे दे घर आहे ते सगळं घर स्वच्छ पुसून झाडून घ्यायचं. तुम्ही आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर तुमच्या दरवाज्यातले जे मुख्य दरवाजा, रांगोळी, सडा, उंबऱ्याला हळद कुंकू जे काय आहे ते करायचं. तुळशीला तुम्ही पाणी घालायचं आणि त्यानंतर तुमच्या देवघर स्वच्छ झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा. कारण सगळ्यात पहिल्यांदा कुठलीही पूजा करत असताना दीप प्रज्वलन करून दि पूजेची सुरुवात करायची. त्यानंतर तुम्ही देवात देवपूजा करत असताना बघा, कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही पहिला पूजा, वास्तुशांती असेल, कुठला विधी असेल तर गणपती बाप्पांची पहिल्यांदा पूजा केली जाते. तसं उद्या सगळ्यात पहिल्यांदा संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा तामण घ्यायचं, त्या तामणमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आणि ही मूर्ती ठेवल्यानंतर तुम्ही त्या गणपती बाप्पांना पाण्यानं, दुधानं, पंचामृतनं अभिषेक घालायचा. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरात ती मूर्ती स्वच्छ पुसून ठेवायची. त्या मूर्तीला हळद कुंकू अष्टगंध लावायचं. ती मूर्ती जी आहे गणपतीची ती तुम्ही तांदळाचं आसन करून उद्या ठेवा. कारण संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांचं खूप महत्त्व असतं आणि तुम्ही आराधना तांदळाचं आसन करून त्यावरती जर तुम्ही मूर्ती ठेवला तर खूप चांगलं. उद्या आपल्याला मुलांसाठी आईनं सेवा करायची आहे गणपती बाप्पांना. मुलं जी आहेत आपली ती अभ्यास खूप करतात आणि पेपरला गेल्यानंतर विसरतात किंवा घाबरतात. काही मुलं अभ्यासात लक्षच लागत नाही आहे, अभ्यास करतच नाही आहेत, अभ्यास करण्याची त्यांची इच्छाच होत नाही आहे. काही मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांना जास्त मेरिट पाहिजे, जास्त चांगल्या मार्कानं त्यांना यशस्वी पाहिजे. अशा मुलांसाठी जी मुलं कटकट करतात, सतत त्रास करून घेतात, सतत त्यांना त्रास होतो, ह्या सगळ्या मुलांसाठी आईने उद्या गणपतीच्या चरणावर एकवीस दुर्वांची जुडी व्हायची. ही जुडी कशी घालायची आणि काय करायचं हे सगळं मी सविस्तर सांगणार आहे, पण व्हिडिओ स्किप न करता बघा. छोटासा एखादा पॉईंट राहतो आणि आपण उपाय करतो त्याचा फायदा आपल्याला होत नाही.
बघा, तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा कशा घालायच्या, त्याचा फायदा काय, हे सगळं ह्या व्हिडिओमधून तुम्हाला कळेल. गणपती बाप्पांना हळद कुंकू अष्टगंध लावायचं, त्यानंतर एक जास्वंदचं फुल अर्पण करायचं, कारण गणपती बाप्पांना जास्वंदचं फूल खूप प्रिय आहे, म्हणून एक जास्वंदचं फूल अर्पण करायचं. त्यानंतर तुम्ही हे जे तीर्थ आहे पंचामृतचं, दुधाचं, पाण्याचं, हे सगळ्या मुलांना, तुमच्या मुलांना द्या, तुमच्या घरी सगळ्यांनी प्यायचं. समजा उरलं तीर्थ तर तुम्ही एखाद्या झाडामध्ये घालायचं, खरं तुळशीला घालायचं नाही, कारण ते पाणी जर तुम्ही तुळशीला घातला तर तुळशीचं पावित्र्य कमी होतं. देवपूजेचं पाणीसुद्धा तुळशीमध्ये कधीही घालायचं नाहीये. त्यानंतर बघा, तुम्ही अकरा वेळा तुमच्या मुलांना जवळ बसवून घ्यायचं आणि अभिषेक घालत असताना तुम्ही जो पंचामृतचा, पाण्याचा, दुधाचा जो काही अभिषेक घालणार आहे त्यावेळेला आईनं अकरा वेळा अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. अकरा वेळा अथर्वशीर्ष पठण करत असताना दहा वेळा फक्त अथर्वशीर्ष म्हणायचं आणि अकराव्या वेळेला अथर्वशीर्ष म्हणायचं आणि फलश्रुती म्हणायची. समजा तुम्हाला अथर्वशीर्ष येत नाहीये, पाठ नाहीये, तर तुम्ही गुगल यूट्यूबला लावू शकता. तेही नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र अकरा वेळा म्हणू शकता. साष्टांग नमने माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती, प्रथम नाम वक्रतुंड दुसरे एकदंत, हे तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता. आणि मुलं ही आपल्या जवळ बसावी, त्या मुलांनी हे सगळं ऐकावं. दररोज तुमच्या मुलांनी अथर्वशीर्ष ऐकावं यासाठी तुम्ही दररोज एक वेळ तरी पठण करा, मोठ्यानं करा, तुमची मुलं ऐकतील. समजा तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही यूट्यूबला लावून दररोज अथर्वशीर्ष ठेवत जावा, त्यामुळं तुमच्या मुलांच्या कानावर ते पडून पडून पाठ होईल आणि तुमच्या मुलांना त्याचा फायदा होईल. त्या सगळं हे झाल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना एकवीस दुर्वाची जुडी तयार करायची आणि ह्या दुर्वा आहेत एकवीस, त्या दुर्वांना शेंड्याला, म्हणजे ते देठ तोडतो त्या देठाला नाही तर पुढे शेंड्याला हळद कुंकू लावायचं. म्हणजे जुडी बांधलेली असते ती सगळी जुडी शेंडे जे आहेत त्या हळदी कुंकूमध्ये बुडवायचे आणि त्यानंतर ही जुडी तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करत असताना शेंडे वर करायचे आणि ते दे देठ आहे ते खाली करायचे आणि तुम्ही गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, तुमची अडचण सांगायची. म्हणजे अडचण म्हणजे काय, तुमची मुलं काय करतात तर त्यात काय अडचण आहे, त्यांना यश येऊ दे. समजा तुमचा मुलगा खूप अभ्यास करतो, पेपरला गेल्यानंतर गोंधळतो, विसरतो, तर गणपती बाप्पांना सांगायचं माझा मुलगा खूप अभ्यास करतो आणि त्याला परीक्षेच्या वेळेला जे अडचण येते विसरतो, गोंधळतो, ते बंद होऊ दे. किंवा तुमची मुलं अभ्यास करायच्या म्हणजे अभ्यासच करत नाही आहे, त्यांचा अभ्यासात लक्षच लागत नाही, तर त्या मुलांना सुद्धा त्याचा फायदा होईल. त्यानंतर तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये अडचण असेल, विघ्न असेल, संकट असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, म्हणजे काही ना काही दोष असतील तर ते दोष दोष दूर करण्यासाठी तुम्ही काय करायचं, एकशे आठ वेळा ओम श्री विघ्नहर्ताय नमः हाचा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तुम्हाला समजा ते नस येत नसेल तर तर एकशे आठ वेळा मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. तर हे ते तुम्ही आहे हे तुम्ही घरी करा. गणपतीच्या मंदिरमध्ये तुम्ही जाऊन तिथेही गुळ खोबरं जे आहे ते दाखवा, गुळाचा नैवेद्य दाखवा, गुळ खोबऱ्याचा एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवा. गणपती बाप्पांना जास्तीत जास्त लाल जास्वंदचं फूल अर्पण करा. दुर्वा तर तुम्ही एकवीस दुर्वाचं तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे तो करायचाच आहे. हा उपाय तुमचा जो एकवीस दुर्वांचा आहे तो तुमच्या मुलांच्या खूप फायद्याचा आहे, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत, संकट दूर करणारे दैवत आहेत. त्यामुळं तुम्ही प्रत्येक आईनं मुलासाठी उद्या हा उपाय नक्की करा, त्याचा फायदा तुमच्या मुलांना निश्चितच होईल. प्रत्येक आईला आपला मुलगा चांगला घडावा, चांगला व्हावा अशी इच्छा असते आणि म्हणून प्रत्येक आईने एकवीस दुर्वांचा उपाय उद्या नक्की करा. त्यात तुमच्या मुलांना नक्की यश येऊ द्या असं मी गणपती बाप्पांना प्रार्थना करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. हे उपाय जे आहेत, सेवा जे आहेत, तोडगे जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार आहेत, मनाचे नाहीत. त्यामुळे तुम्ही अगदी मनापासून करत जा, त्यात तुमचा फायदा होईल. श्रद्धा ठेवून करत जा. कुठलीही गोष्ट लगेच आपल्याला मिळत नसते, कष्ट हे करावेच लागणार. मुलांना हे उपाय केल्यानंतर अभ्यासही करावाच लागणार. तुम्ही उपाय करताय, एकवीस दुर्वा घालताय म्हणजे अभ्यास न करता यश येणार नाहीये, तर अभ्यास हा करावाच लागणार, हे शंभर टक्के सांगते. माझ्या मुलीच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, तिची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माझाही व्हिडिओ जो कोणी नवीन बघत असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची मुलं चांगली आणि यशस्वी घडो. श्री स्वामी समर्थ.